उद्योजक केशव कदम पाटील यांचा वाढदिवस रक्तदान शिबिरातून साजरा होत आहे. एक मित्र या नात्यानं काय कल्पना, काय सांगाल, काय भावना?
आज आमचा सहकारी युवा उद्योजक केशव कदम पाटील याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं भव्य असं महारक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये त्याचा सर्व मित्रपरिवार, त्याच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते या रक्तदानासाठी उत्सुक आहेत. आणि दरवर्षी सुद्धा केशव त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं लोकांचं एक सेवा करण्याचा निश्चित प्रयत्न करतो. तो त्याच्या व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा ग्रामीण भागामध्ये अतिशय कमी भावामध्ये त्याचा जे काही टेंटचा व्यवसाय, अतिशय लोकांची चांगल्या भावनेने तो सेवा करतो. आम्हा सर्व मित्र परिवाराच्या वतीनं त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई जिजाऊ त्याला उदंड व निरोगी आयुष्य देवो, अशा प्रकारच्या आमच्या सर्व मित्र परिवाराच्या शुभेच्छा.
संध्याताई कल्याणकर यांची उपस्थिती होती, त्यांनी देखील यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हा, निश्चितच आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या सौभाग्यवती संध्याताई कल्याणकर यांनी सुद्धा या रक्तदान शिबिराला येऊन रक्तदान शिबिराचं उद्घाटन करून केशव कदम यांना त्यांच्या जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या.